नमस्कार, मी गीता कारेकर, गीता फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. घ्यायची अगोदर अशी, ही बघा आता ही किती भरती आहे, सव्वा पस्तीस. टेप मी इथून लावलाय, लक्ष द्या. हे आपण बटनाची पट्टी बाहेर निघते ती सोडून दिलेली आहे. तिथून पुढे आपल्याला तिथून पुढे आपल्याला हे पस्तीस इंच कंबर आहे, तर आपल्या गिरायकाची कंबर आहे तीस इंच, तर तीसमध्ये पाच इंच जास्त आहे, तर पाच इंचाच्या चार भाग करायचे, तर होतात आपले सव्वा एक इंच चौथा भाग मिळतो. आणि इथे आपल्याला दंडघेर आहे बारा, तर त्याचे सहा. या पद्धतीनं खुणा करून आपण फिटिंग करायची. तर कशी करते बघा. आता आपल्याला आता इथं चौथा भाग सव्वा एक इंच भेटलेला आहे, तर सव्वा एक इंचावर आपण खून करून घेऊया अशी. आणि इथे व्यवस्थित हा blouse करून असा व्यवस्थित blouse बसवून कुठेही चुनी न पडता एका सरळ रेषेत आपल्याला ही टीप आणायची. फिटिंग नेहमी सरळ रेषेतच करायची, तिरपं जायचं नाही. तर इथे आपल्याला मुंडा आहे साडेसात, तर ताणून घ्यायचं हे मुंडा आणि साडेसातवर खून करायची. हे बघा. आणि मुंड्याच्या टीपवर आल्यानंतर सुई आत रोवून ठेवायची आणि इथे दंडघेर टाकायचा. दंडघेर आपला बारा आहे, तर अर्धे सहा, सहावर खून करून घ्यायची आणि ही थोडासा blouse तिरका करायचा आणि सहावर ही टीप व्यवस्थित आणायची. ह्याच्याच बाजूने अजून एक टीप एक्स्ट्रा टाकून द्यायची. असे हे दोरे राहिलेले सगळे एक्स्ट्राचे कट करायचे. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण आपण असंच सव्वा एक इंचावर कमरेवर खून करून घ्यायची आणि तिथून टीपला सुरुवात करायची.
आता थोड्या अंतरावर आल्यावर, मुंड्याजवळ आल्यावर परत मुंडा इथे साडेसात मोजून घ्यायचा आणि खून करायची. परत इथे आपल्याला दंडघेर सहा टाकायचा आहे. मग थोडासा तिरका blouse करून ही टीप पूर्ण करायची. त्याच्यानंतर दुसरी एक टीप. या पद्धतीत फिटिंग करायची. एक्स्ट्राचं कापड दिसत असेल ते कट करून हे बघा, अशा पद्धतीत आपली परफेक्ट फिट फिटिंग होते आणि blouse एकदम छान बसतो. हे बघा, हे सरळ रेषेत टीप अशी यायला पाहिजे. Thank you.